मध्ये जी भीषण आग लागली त्यामध्ये उस्मान मंसुरी आणि बागवान परिवार या दोन्ही परिवारातले चार चार लोक त्या ठिकाणी त्यांचा जीव गमवावा लागला. महानगरपालिकेच्या खलतांचा कारभारामुळं किंवा व्यवस्था नसल्यामुळं तब्बल तीन तीन तास त्या ठिकाणी गाड्या न पोचल्यामुळं, जे सी बी चार तास न पोचल्यामुळं तिथली कुठलीही सुविधा, पाण्याच्या गाड्या ज्या पद्धतीनं रेस्क्यू व्हॅन पाहिजे, त्या कामगारांना किट पाहिजे, त्या कामगाराला ऑक्सिजनचे किट पाहिजे, असं कुठलंही किट त्यांना नसल्यामुळं लोक आतमध्ये घुसू शकले नाहीत. आणि त्या बघता बघता एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली की तिथं आठ माणसांचा त्या ठिकाणी जीव गमवाला. पण आम्ही आत्ता सगळे हे छोटे मुलं बघताय, आज ह्या परिवार पूर्ण संपलेला आहे, तो एकटाच आता राहिलेला आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आता जाऊन पत्र दिलेलं आहे की नेहमी अशा घटना झाल्यावर महानगरपालिका जागा होती का खळबळून? मग अशा घटना किती तुम्ही बघणार आहात, किती असे मृत्यू बघणार आहात? ही तर घटना पूर्ण देशभरात झाली की राष्ट्रपतीने ट्विट केलं, पंतप्रधानांनी ट्विट केलं, राहुलजी गांधींनी ट्विट केलं, अगदी जगभरामध्ये देशामध्ये ही आपली घटना प्रसिद्ध झाली. महानगरपालिकेचे त्या ठिकाणी एक प्रकारचं ह्यांचा कारभार सगळा त्या ठिकाणी उघडा पडलेला आहे. त्यामुळे आता आम्ही निवेदनमध्ये रोबोट त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं तुम्ही रेस्क्यू व्हॅन घ्या, पाण्याच्या त्या ठिकाणी खास एम I D मध्ये चोवीस तास पाण्याचं त्या ठिकाणी नियोजन करा, एक्स्ट्रा पाण्याचं त्या ठिकाणी तुम्ही नियोजन करा, अशा अनेक त्या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत. रात्रीचं तुम्ही एक सबस्टेशन त्या ठिकाणी निर्माण करा, त्या ठिकाणी जे सी बी असेल, रेस्क्यू व्हॅन असेल, पाण्याच्या गाड्या असेल, हे सगळं अतिव्यवस्थामध्ये खऱ्या अर्थानं तिथं झालं पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागणी केलेली आहे. जे कुटुंब दगावलंय त्या कुटुंबाला देखील आर्थिक मदत व्हावी, ह्या मुलाचं देखभाल करण्याकरता देखील तो एकटाच राहिलेला आहे, आज त्याचे शिक्षण पुढचं व्हावं, अशा अनेक मागण्या आम्ही खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आत्ता सगळे आलो तर मागण्या केलेल्या आहेत. आणि जर हे नाही झालं तर सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आता सोलापूर शहरामध्ये एक पाऊस झाला आणि पाऊस झाल्यावर सगळे नाले, ड्रेनेज हे ओव्हरफुल झाले होते. त्यामुळं नाले सोलापूर शहरामध्ये जेवढ्या त्याची स्वच्छता करावी, दुरुस्ती करावी. नाले असेल, ड्रेनेज असेल, हे सगळं स्वच्छता करून लोकांच्या, नागरिकांच्या घरात जे पाणी घुसलंय ते पाणी त्वरित थांबावं, हे या ठिकाणी आयुक्तांना पत्र दिलं.
साहेब, तुमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हेत्रे साहेब, मुख्यमंत्री मानले
अजून ते काय कन्फर्म आमच्यासमोर आलेलं आहे. लोक सांगतात, त्यांनी काल बोललेलं आहे, पण पक्षाने त्यांना भरपूर काय दिलेलं आहे. म्हेत्रे साहेब सिनियर आहेत, मी त्यांच्यावर काय टीका करणार नाही. पण अशा ज्येष्ठ नेत्यांनी जवळजवळ गेले चार टर्म ते तिथनं आमदार होते. काँग्रेस पक्षाने गृहमंत्री केलं, काँग्रेस पक्षाने ते सहा टर्नमध्ये चारदा आले, दोनदा पडले, सहा टर्न त्यांच्या घरातच काँग्रेस पक्षाचं तिकीट आहे. मग असे नेते ज्यावेळेस काँग्रेस पक्ष सोडून जातात तर निश्चित नेते लोकांनी देखील विचार करावा, काँग्रेस पक्षाने आपल्याला काय कमी केलं आहे, काय नाही. आणि भविष्य काँग्रेस पक्षामध्येच आहे. ते जरी आज गेले असतील तर तिथं ओव्हरफुल जागा आहे आणि शेवटी परत काँग्रेस पक्षामध्ये यावं लागेल, हे तुम्ही लक्षात घ्या.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.